विवाह म्हणजे परस्पर सहजीवनाचा पारंपरिक लोकोत्सव. अलीकडे याच उत्सवातील सांस्कृतिक परंपरा बाजूला जाऊन त्यातून उत्सव प्रियताच अधिक वाढली. अनावश्यक पायंडे आणि त्यावर होणारा अमाप खर्च, विवाहाचा नुसता गोंधळ घातला जातोय. अशातच लग्न सराईच्या भाऊगर्दीत एका वेगळ्या पण मनाला भिडणाऱ्या विवाह सोहळ्याचं आमंत्रण आम्ही तुम्हाला सांगत आहोत. जय जिजाऊ. मी किरण जाधव. मराठा लग्न अक्षदाच्या या सामाजिक प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. रिसोड व सीमावर्ती सेनगाव तालुक्यातील सागर आणि सानिका या शिक्षित उपवरांचा विवाह होतोय, तोही अगदी साधेपणानं. या लग्नामध्ये कोणताही गाजावाजा नाही, डीजे नाहीत, फटाके नाहीत ना आलिशान मंडप, तर फक्त घरचा उबदारपणा, प्रेमानं भरलेली नाती आणि मोजक्याच लोकांची उपस्थिती. म्हणजे खरंच सजलेली नाही पण साजरं झालेले लग्न. सागर एक जबाबदार युवक तर सानिका एक सुशिक्षित तरुणी. त्यांच्या विवाह सोहळ्यात मुख्य आकर्षण आहे साधेपणा. विवाहाची तारीख 24/2025 दुपारी 2:30 वाजता. ठिकाण वेलतुरा, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली येथे हा विवाह संपन्न होतोय. खरं तर आजच्या धावपळीच्या युगामध्ये जेव्हा लोक लाखोंची उधळपट्टी करतात, तेव्हा असा एक छोटासा पण मनापासून घेतलेला निर्णय समाजासाठी आदर्श ठरतो. सागर आणि सानिकाच्या या निर्णयाचं स्वागत करावं तितकं थोडंच आहे. त्यांनी दाखवलेला मार्ग अनेकांना विचार करायला भाग पाडेल. आपण सगळे त्यांच्या या नवीन प्रवासासाठी त्यांना शुभेच्छा देऊयात की त्यांचं जीवनही त्यांच्या लग्नासारखं साधं, सुंदर आणि स्वच्छ असावं. आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.